हॅलो, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर गाडीत बसून चाललेलो आहे आम्ही आमच्या माहेरी म्हणजेच टिकेवाडीला. कारण ही तसं खास आहे, कारण की बाळूमामांचा उत्सव असणार आहे. तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टी कळतीलच पुढे की काय काय असणार आहे. आणि लास्ट इयर पण मी ह्या सगळ्या गोष्टी शेअर केल्यात, खूप छान मस्त असते. तर आहो आता यायला लागलेत आम्हाला सोडायला. आणि आमचा चिकनू बघा कसा तयार होऊन बसलाय. Riyu, say hi.
मध्ये आम्ही
New intro, okay.
बाळूमामांच्या इथं गेलो, मेंढरांनी पकडल्यावर तुम्हाला दाखवतो.
मेंढरांना पकडल्यावर तुम्हाला दाखवतो. ओके, बस छोटे ब्लॉगर, एवढाच इंट्रो बाद झाला. सो कळलं असेल तुम्हाला, आता नवीन ब्लॉगर तयार होत आहे आमच्याकडे.
आम्ही पोचल्यावर तुम्हाला दाखवतो.
ओके, आम्ही पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो. So stay connected.
Connected.
Okay, bye.
Bye bye bye. इथं आणि तसलाय बघा, तसलाय आणि आम्ही टिकेवाडीच्या जत्रेत निघालो.
दुपारच्या वेळेस आम्ही घरातून बाहेर निघालोय, म्हणजे साधारणतः 3-3:30च्या दरम्यान, म्हणजे संध्याकाळी मामांचं दर्शन घेता येईल तळावरती जाऊन. आणि पहिल्यांदा म्हणजे CNG भरलं वाघबीळवरती. कळंब्यात आमचा पहिला स्टॉप झालेला आहे. आता इथं काहीतरी खायला वगैरे घ्यायचं थोडंसं म्हणून थांबलेत, आहो गेलेले आहेत. गिरनार स्वीटमधून गाडीतून छोट्या मोठ्या भुकेसाठी समोसे घेतले आम्ही दोघांसाठी. ते थोडेसे खात खात मग थोडा टाइमपास होतो गाडीतून. आणि रियांश पण थोडंसं हॅपी हॅपी राहतो काहीतरी खायला प्यायला असल्यानंतर. मग डिरेक्टली आता घरीच जाऊन थांबायचं आहे.
चालू आहे.
तिकडे दगड आहे, दगड आहे, खाली दगड आहे. तिकडे मारा की.
<laughs>
पप्पी बाबा काय काय रे, कशी आनंद आले आलेले गाणे.
ए, या.
दाखव.
ठीक आहे, ठीक आहे, हातात दे मला, दाखव.
काढलं झाडाचं कुणी? दोनच होती वाटतं पिकलेली.
पिकलेली ह्याच्यासाठी ठेव, काढायसाठी ठेवली ती. हे दे, मी काढायची. चला आतमध्ये. तिकडे माझ्या घाला कपडे घालू नको.
लागली धुवूनच. बाळा, ते साल नसते खायचं. चांगलं आहे की मोठंच्या मोठं.
तुम्हाला देतो की का?
कधी देतो की?
जरा राईट बोलायला लागेल.
छोटंसं द्या त्याला एकदम. ताप आहे जरा त्याला, रियांशला. इकडचं भाग द्या छोटासाच कापून, बारकसच करा की तू.
घेऊ.
हां, ते एवढी कशाला, एवढी खाईल का त्याला? कसं आहे हो? 5:30-6च्या दरम्यान पोचलो, त्याच्यामुळे मग गेल्या गेल्या आईनं आमच्यासाठी छान गरमागरम पोहे बनवले. तर पोहे खाण्याचा आनंद घेतला आणि संध्याकाळी मग तळावरती जायचंच होतं प्रसाद घेण्यासाठी. जेवा लागलं सा? जेवा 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 की. आता आम्ही चाललोय बाळूमामांच्या तळावरती, म्हणजे जिथं तळ असतो, जिथं प्रसाद असतो, जिथं पालखीचं दर्शन असतं, तर तिथं चाललोय. आता चला पुढे जाऊन तुम्हाला पण मामांचं दर्शन घडवते, प्रसाद काय काय आहे त्या पण गोष्टी दाखवते. बाहेर गावावरून पण भरपूर लोक गाड्या करून येतात, त्यामुळे खूप गर्दी होते.
आता तासभर भजनाची सेवा केलेली व्यक्ती उठायच्या दर्शनासाठी.
गर्दी गर्दी ढीग.
त्यानंतर.
हम्म.
चला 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 पुढे, चला पुढे.
सुन.
हॅलो हॅलो
उलट दिसायला लागलाय अंदाज.
हॅलो हॅलो
आता चालले बघा.
हॅलो.
काय ह्या आमच्या काकी आहेत आमच्या गावातल्याच, आणि एवढ्या गर्दीतनं पण त्यांनी स्पेशली मला भेटल्या, तुझे व्हिडिओ बघतोय आणि छान असतात म्हणून, तर खूप छान वाटलं. शुभेच्छा तुला पुढच्या वर्षात. Thank you so much. अशी खूप सारी लोकं भेटली ज्यांनी मला स्पेशली व्हिडिओमुळे ओळखलं, म्हणजे व्हिडिओ बघून ओळखलं आणि लहानपणी बघितलेलं होतं आणि व्हिडिओच्या माध्यमातून रेग्युलर आता बघणं वगैरे होतं, त्यामुळे भरपूर जणांनी येऊन मला भेटून सांगितलं की व्हिडिओ बघते, छान असतात, त्याच्यामुळे एकदम भारी वाटलं. मी काय सगळ्यांना कॅप्चर नाही करू शकले, पण एकदम भारी वाटलं, खूप जणांनी ओळख दिली. आणि आता प्रसादासाठी पंगत बसलेली आहे, खूप आजूबाजूच्या गावातून पण लोकं येतात, त्याच्यामुळे भरपूर अशी गर्दी होते. पण मुलांनी नियोजन अगदी चोख केलेलं आहे, एकदम छान शिस्तबद्ध नियोजन असतं, सगळ्यांना प्रसादाचा लाभ. आणि जेवणामध्ये असं भात, शिरा, आमटी, भाजी, पोळ्या, कुरड्या, पापड्या, घुगऱ्या, त्याच्यानंतर आंबील वगैरे बरेचसे पदार्थ असतात, कारण की गावातील बायका गारवा वगैरे आणतात.
छान मिळतो.
दररोज वेगवेगळ्या ठिकाणाहून गारवा येतात, आजूबाजूच्या गावातून पण येतात, त्याच्यामुळं मग भरपूर सारे पदार्थ असतात. आरती झाल्यानंतर आम्ही पोहोचलो. त्याच्यानंतर मग दर्शन घेऊन डिरेक्टली प्रसादासाठी गेलो आणि भरपूर गर्दी होती, खूप वेळ थांबायला पण लागलं. प्रसाद पण खूप सुंदर होता. शेवयाची खीर होती ती तर इतकी सुंदर झालेली होती. मनसोक्त प्रसादाचा आनंद घेतला. आणि संध्याकाळच्या वेळी गर्जा महाराष्ट्र असा खूप सुंदर कार्यक्रम होता, पण घरी पाहुणे असल्यामुळं जायला नाही भेटलं, कारण ते जाणार होते, त्याच्यामुळे तो पाहायला नाही भेटला. आणि रियांची मजा तर काय, आजोळात येऊन खूपच जास्त चालू होती. त्याला नुसता हा पाळणा म्हणजे सोनं वाटत होतं. सगळ्यांना तो उठवत होता ह्याच्यावर बसलेला आणि त्याला एकट्याच खेळायचं होतं. तर आजच्या दिवशीपुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या पण बाळूमामांच्या तळावरचा छोटासा व्हिडिओ करून शूट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.